कोल्हापूर महानगरपालिकेची आज एक मोठी पोलखोल तुम्हाला दाखवणार आहोत. कोल्हापुरातील kotitirth talav अनेक वर्षांपासून दुर्लक्षित अवस्थेत आहे.
निधी उपलब्ध झाल्याच्या घोषणा होऊनही प्रत्यक्ष विकास कामे मात्र मार्गी लागलेली नाहीत. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निरंजन कामत यांनी.
नमस्कार दर्शक हो, LS मराठीमध्ये आपलं स्वागत. महानगरपालिकेचं बिगुल वाजलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर आपण कोल्हापूर महानगरपालिकेचा आढावा घेणार आहोत. हा आढावा असा असणार आहे की कोल्हापुरातील प्रत्येक समस्या, त्यांचं निराकरण काय काय आणि महानगरपालिकेनं त्या दृष्टिकोनातून या समस्येचं निराकरण नागरिकांपर्यंत कसं केलेलं आहे हे आपण पाहणार आहोत. आता आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 14 इथं, कोल्हापुरातील kotitirth talav, जिथं रंकाळ्यानंतर कोल्हापुरातील मध्यवस्ती असणारं हे kotitirth talav मोठं याला आध्यात्मिक आणि मोठ्या प्रमाणात असं महत्व आपल्याला असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच आपण पाहू शकताय कोल्हापुरातील हे जे kotitirth talav आहे यामध्ये रंकाळ्यानंतर कोल्हापूरच्या मध्यवस्तीत असणारं हे kotitirth तलावाची ऐतिहासिक आणि आध्यात्मिक दृष्ट्या फार मोठं महत्व आहे. कोल्हापूरचा हा प्रभाग क्रमांक 14 मध्ये येणारा हा जो तलाव आहे हा कचऱ्याच्या गर्तेत सापडल्याचं चित्र आता सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. शहरातलं हे kotitirth talav पारंपरिक जलस्रोत म्हणून ओळखलं जातं. या ऐतिहासिक याला फार मोठं महत्व आहे. एकंदरीत त्याचं संवर्धन जतनाची जबाबदारी ही महापालिकेची आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून या कोटीतीर्थ जे तलावाची अवस्था आहे ही अतिशय दुर्दैवी प्रमाणात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कचऱ्याचा मोठ्या प्रमाणात ढीग इथं आपल्याला झाल्याचं पाहायला मिळतोय. एकंदरीतच या प्रभागाच्या दृष्टिकोनातून या नागरिकांच्या नेमक्या समस्या काय आहेत, चला तर मग या नागरिकांशी संवाद साधूयात.
मी इथे बरेच वर्षापासून आहे. या परिसरामध्ये गेल्या वर्षी महापालिकेने गाळ काढायचा मोहीम राबवली, परंतु तो जो निधी आला होता तो पूर्णतः त्याचा वापर केलेला नाही निधीचा. महापालिकेच्या समोरील बाग आहे kotitirth तलावाची, पूर्वी सुंदर बाग होती. महापालिकेचं तिथं लक्ष असायचं, बल्ब लावायचे सगळे, तिथं वॉचमॅन असायचे. आता तिथं बघायला गेलं तर सगळी दारू पिऊन बाटल्या, सगळं अश्लील वर्तन वगैरे तिथं होत असतं. तिथं कुणाचंच लक्ष नाही, महापालिकेच्या कुठल्याही अधिकाऱ्याचं लक्ष नाही. पूर्ण महापालिकेची बाग म्हणजे ते एकदम असं गटरगंगा होऊन गेलेलं आहे. जसं तळ्याचं सुद्धा आता कसं आहे, हे तळं की नाही इतकं सुंदर म्हणजे पवित्र स्थान, हे काशी करवीर काशीमध्ये पण याचं वर्णन आहे. काय त्या तळ्यामध्ये इकडून सांडपाणी, इकडून व त्या बाजूला झोपडपट्टीतले लोक वरून एवढं त्यांना सुंदर घरं बांधून देऊन सुद्धा त्या घराच्या वरनं कचरा घाण टाकतात. तिकडं महापालिकेची घंटागाडी येते, तिकडं कोण नेऊन सोडत नाहीत. वरल्यावर मुलांची संडास झालेली फडकी, अन्य कपडे, वस्त्र हे सगळं तळ्यात टाकले जातात. त्यांच्यावर काय ते महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी थोडंफार त्यांच्यावर लक्ष ठेवून ते अंमलात आणून तळ्याचं शुद्धीकरण चांगल्या प्रकारे झालं पाहिजे असं आमचं.
मी सतत महाराजांच्या इथे सेवेकरी आहे, श्री सर्व नारायणदास महाराज. आणि तिथं बघतोय पडझड भरपूर झालेलं आहे. दारू पिऊन माणसं वगैरे इथे येऊन बसतात. आतल्या बाजूला बाग आहे, स्वच्छीकरण एवढे स्वच्छ ठेवत नाहीत माणसं, लोक ऐकत नाहीत. आणि एक मनाला खंत वाटतंय की जेणेकरून आमच्या महाराजांचं ठिकाण चांगलं आणि पवित्र राहावं. महादेवाचं पण मंदिर तिथं आहे, लोक ऐकत नाहीत, मासं वगैरे पकडलं जाते. हे सगळं बंद करावं. नगरसेवकचं अजिबात लक्ष नाही आणि कायदेशीर सगळं करावं.
आपल्या इथे शेजारी तलाव जो आहे तो पहिला सुशोभीकरण होता. त्यानंतर त्या गाळ साठल्यामुळं महानगरपालिकेकडून आपण अर्ज करून त्यासाठी निधी गोळा केला होता, निधी आणला होता मंजूर करून. त्यानंतर थोड्या दिवसानंतर त्यांनी काम केलं, त्यानंतर जे काम थांबलेलं आहे ते का थांबलं, कशाबद्दल थांबलं याची चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे. समोर एक बाग आहे, त्या बागेत पण दुर्लक्ष झालेलं आहे, तिथं पण कोण नसतंय, त्यामुळे तिथं पण एकदा कोणतं लक्ष द्यावं.
या ठिकाणी मी 1979 सालापासून बाबांच्या चरणाजवळ आहे. दुसरी गोष्ट अशी की आताही म्हणजे सुस्थितीमध्ये बऱ्यापैकी इथं आलेलं झालेलं आहे, पण तरीसुद्धा मध्ये जो गाळ काढला तो जसा काढायला पाहिजे, ज्या पद्धतीने निघायला पाहिजे तो निघाला नाही. दुसरी गोष्ट, आता हे सगळे झोपडपट्टीचे पुनर्वसन झालंय, ते लोक संपूर्ण तलावामध्ये घाण टाकल्याशिवाय राहत नाहीत. समोर लोक आंघोळीचं पाणी सुद्धा तलावामध्ये सोडतात. लक्षात ठेवा की महालक्ष्मी आपली त्र्यंबोलीला जाते, त्या तलावाचं पाणी आईवरती प्रोक्षण केलं जातं, पण हे पाणी सुद्धा इतकं गलिच्छ झालेलं आहे की याची सुव्यवस्था. दुसरी गोष्ट, मासे धरण्याकरता जे भुई लोक येतात की ज्यांना कुठल्याही प्रकारचा ठेका दिला नाही, काही नाही, ह्या तलावामध्ये भाविक लोक माशांच्या करता खाद्य आणून घालत असतात, पण इथले मासे सुद्धा हे लोक ठेवू देत नाहीत. तिथलं सगळं वातावरण गलिच्छ करण्याचं काम हे लोक करायला लागले. तेव्हा याबद्दल सुद्धा खरोखरी शासनानं मनापासून विचार करावा आणि या तलावाचं खरोखरी जितकं सुशोभीकरण होईल तितकं करण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ गंमत अशी, शाहू महाराजांचा या ठिकाणी आता पुतळा उभारण्याचा विचार आहे शासनाचा, तर या तलावाचं सौंदर्य जसं जसं वाढेल हा प्रयत्न शासनानं कॉर्पोरेशननं करावा, कारण हा तलाव सुद्धा कॉर्पोरेशनच्या ताब्यामध्ये आहे.
तेव्हा ह्या झोपडपट्टी एरियातल्या लोकांच्या वरती काहीतरी नियमावली पाहिजेत किंवा या लोकांनी हे केलं तर यांना काहीतरी दंड म्हणा किंवा काहीतरी अशा पद्धतीने याच्यावरती लक्ष ठेवलं गेलं पाहिजे.
नक्कीच कोटीतीर्थ तलावाचं हे जे संवर्धन आहे हे मोठ्या प्रमाणात केलं गेलं पाहिजे, पण मात्र महानगरपालिकेचं यामध्ये अक्षम्य दुर्लक्ष असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्या अनेक वर्षांपासून इथले जे स्थानिक नागरिक आहेत हे इथल्या संवर्धनाच्या प्रतीक्षेत आपल्याला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कोल्हापुरातील karveer mahatmya अर्थात करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीचं जे karveer mahatmya आहे या कोटीतीर्थ तलावात या करवीर महात्म्यामध्ये याचा उल्लेख असल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र तरीही या महानगरपालिकेकडून या तलावाचं संवर्धन व्यवस्थित केलं गेलेलं नाहीये. LS मराठीसाठी मी निरंजन, कोल्हापूर.